प्रकारे टेरिफचा वेपन, शस्त्र म्हणून वापर सुरू केलेला आहे आणि त्याचा सर्वात मोठा फटका हा भारताला बसलेला आहे, कारण जगामध्ये 50% एखाद्या देशावर टेरिफ लावणं हे ट्रम्पनी भारताविरुद्धच केलेलं आहे. याच्या सोबतीलाच रशिया त्याचबरोबर चीन याच्या विरुद्ध सुद्धा जे आहे मागच्या काही काळामध्ये ट्रम्प यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. मग या चष्म्यामधून म्हणजे ट्रम्पच्या टेरिफ वॉरच्या चष्म्यामधून जर आपण पाहिलं तर नक्कीच जगातल्या या तीन महत्वाच्या राष्ट्रांचे नेते, प्रमुख नेते तियानजिन इथे त्या ठिकाणी भेटणं हे अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणी आहे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे हे तीनही नेते जे आहेत किंवा हे तीनही देश जे आहेत ते आपण ज्याला ग्लोबल साऊथ म्हणतो, म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय पटलावर विकसनशील आणि अविकसित देश जे आहेत त्यांचे प्रतिनिधित्व करणारे, त्यांचे रिप्रेझेंटेशन करणारे देश म्हणून मानले जातात. म्हणून या तिघांचं एकत्रित येणं हे खूप महत्वाचं आहे. एका बाजूला टेरिफच्या माध्यमातून Donald Trump हे दादागिरी त्या ठिकाणी करतायत आणि सरळ सरळ भारत हा एक प्रकारे स्ट्रॅटेजिक सिग्नलिंग करतोय. Donald Trump यांच्या प्रशासनाला सरळ सरळ मेसेज त्या ठिकाणी देतोय की आमचं जे स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीचं धोरण आहे, ज्याच्या माध्यमातून आम्ही कुठल्याही ब्लॉकशी असोसिएटेड नाही, पण आमच्या देशाचं हित लक्षात घेऊन सगळे ऑप्शन्स आमच्याकडे ओपन आहेत. मग अमेरिका जर टेरिफच्या माध्यमातून भारतावर दादागिरी करत असेल तर एक अल्टरनेटिव्ह म्हणून, एक पर्याय म्हणून रशिया, चीन आणि इंडिया यांचा ट्रॉयका, यांची एक प्रकारे तिकडी ही अत्यंत महत्वाची भूमिका अदा करू शकते. ऑन पेपर आकड्यांच्याच बाबतीत जर बोलायचं असेल तर SCO अत्यंत महत्वाचं आहे. भारत, चायना आणि रशिया या तीन देशांना एकत्रित पकडलं तर जगाच्या एकूण लोकसंख्येच्या 38% लोकसंख्या, जगाच्या एकूण ग्लोबल जीडीपीच्या 53 ट्रिलियन डॉलर्स म्हणजे साधारणतः 1/4 जीडीपी, जगाच्या एकूण व्यापाराच्या एक्सपोर्ट निर्यातीच्या साधारणतः 1/5 20% एवढा एक्सपोर्ट, एवढं तगडं जे आहे स्ट्रॉंग बॅकअप हे या SCOला आणि त्यातल्या त्यात रशिया, इंडिया, चायना यांच्याशी संबंधित आहे. आणि हे तीन देशांचे प्रमुख नेते जर तियानजिनला एकत्रित येत असेल तर संपूर्ण जगाचं लक्ष आणि त्यातल्या त्यात Donald Trump यांच्या प्रशासनाचं लक्ष या ठिकाणी लागणं हे साहजिकच आहे.
निश्चितच सर, आणखी एक महत्त्वाचं हायलाईट करणारा मुद्दा म्हणजे इथे पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्यासमोर या दिग्गजांची भेट झाली आणि त्यानंतर त्यांचा चेहरा, शरीफ यांचा चेहरा पुरता उतरलेला दिसला.
येस, आपल्या चॅनलवरही आपण त्या ठिकाणी पाहतोय ते चित्र आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. मुळात मुद्दा असा त्या ठिकाणी आहे की संपूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय पटलावर भारताची ओळख एखाद्या हत्तीसारखी आहे. जगातला सर्वात मोठा लोकसंख्या देश असणारा देश, जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था, ही तर ओळख त्या ठिकाणी आहेच. पण मी म्हणतो त्याच्या पुढे त्या ठिकाणी जाऊन नुकतंच आता प्लेनरी सेशनमध्ये SCO मध्ये त्या ठिकाणी प्रधानमंत्री narendra modi यांचं भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये अत्यंत चपखलपणे त्यांनी सांगितलं की SCO, Shanghai cooperation organisation, S आमच्यासाठी, भारतासाठी सेक्युरिटी, सी कनेक्टिव्हिटी आणि ओ ऑपॉर्च्युनिटीज. आणि मग या भाषणाच्या दरम्यान त्यांनी सेक्युरिटीच्या अनुषंगानं जे भाषण केलं, त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी दहशतवादाचा उल्लेख केला, पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला, त्यांनी जे आहे टेररिस्ट फायनान्सिंगचा त्या ठिकाणी उल्लेख केला. आणि हे बोलताना एक प्रकारे दहशतवादाला पाठिंबा देणारा पाकिस्तान, त्याचबरोबर अप्रत्यक्षपणे पाठिंबा देणारा चीन याला सुद्धा चपराक त्यांनी लावली. त्यांनी सांगितलं की या दहशतवादी हल्ल्याला आम्ही जशास तसं उत्तर त्या ठिकाणी दिलं आणि या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये जी जी राष्ट्र आमच्या बाजूला उभी राहिली त्यांना धन्यवाद. चायना आणि पाकिस्तान ही दोनच राष्ट्र होती ज्यांनी भारताच्या या दहशतवादी लढाईला एक प्रकारे पाठिंबा त्या ठिकाणी दिला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी सांगितलं की आपल्यामध्ये जे आहे सहकार्य असलं पाहिजे या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये, कनेक्टिव्हिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा जे आहे आपल्यामध्ये सहकार्य असलं पाहिजे. पण इनडिरेक्टली पुन्हा त्यांनी चायनाला जो आहे त्यांच्याकडे अंगुली निर्देश करताना सांगितलं की BRI हे नाव त्यांनी घेतलं नाही, पण कनेक्टिव्हिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू त्यांनी सांगितलं की BRI सारखे project, belt and road initiative सारखे प्रोजेक्ट जर दुसऱ्या देशाची संप्रभुता, सॉव्हरिनिटी, सार्वभौमत्व याला जर एक प्रकारे छेद देणारे असतील तर ते आपल्याला ऍक्सेप्ट होणार नाही. म्हणजे सरळ सरळ त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून त्यांनी खरोखरच भारताला SCO security, connectivity आणि ऑपॉर्च्युनिटीज या पॉईंट ऑफ व्ह्यू किती महत्वाचं आहे हे सांगितलं. पण दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये पाकिस्तान आणि चीन यांना जे आहे एक प्रकारे त्यांच्या भूमिकेला छेद देण्याचा प्रयत्न सुद्धा स्पष्टपणे प्रधानमंत्री narendra modi यांनी त्या ठिकाणी केला.
नक्कीच. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न सर, ही नवीन मैत्री जगासाठी कशी गेम चेंजर ठरू शकेल?
नक्कीच मी जसं म्हटलं की ऑन पेपर जे आहे SCO किंवा त्यातल्या त्यात रशिया, इंडिया, चायना हे खूप स्ट्रॉंग आहेत आणि हे जर एकत्रित येत असेल तर नक्कीच जे ट्रेडिशनल आतापर्यंतचे ब्लॉक होते किंवा थिंकिंग होती की बाबा भारतासारखा देश जो आहे तो अमेरिकेच्या बाजूने त्या ठिकाणी झुकलेला आहे, हे गणित जे आहे कुठेतरी बदलेल. पण स्पष्टपणे जर मला कोणी जर विचारेल तर मी म्हणेल की हे ओव्हर हाईप होत आहे. फक्त आपल्याला बॅकग्राऊंड जे आहे ट्रम्पचं टेरिफ वॉर या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे एकत्रित येताना आपल्याला दिसत आहेत. एरियाज ऑफ कन्व्हर्जन्स आपण ज्याला म्हणू त्या अनुषंगाने नक्कीच ट्रेडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, व्यापाराच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं भारत चीन त्याचबरोबर भारत रशिया यांच्यामध्ये जवळीक निर्माण होणं जे ते साहजिक आहे. पण एरियाज ऑफ डायव्हर्जन्स म्हणजे खरोखरच भारत आणि चीन यांच्यामध्ये अजूनही खूप सारे कळीचे मुद्दे आहेत. सर्वात महत्वाचं बॉर्डर मॅनेजमेंट आहे. नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण पाहिलं की चीन जरी वरकरणी एक बोलत असला तरी सुद्धा खऱ्या अर्थानं पाकिस्तानला पाठिंबा देण्याचं काम, त्यांना शस्त्रास्त्र देण्याचं काम, त्यांना इंटेलिजन्स शेअरिंग करण्याचं काम आणि 21व्या शतकातली आव्हानं पाहता चीन जो आहे भारताला एशियामध्ये इमर्ज होताना पाहू शकत नाही, म्हणून there are areas of convergence. पण strategic autonomy चा अध्याय जो आपण त्या ठिकाणी सुरू केलेला आहे त्याच्या अनुषंगानं आपण कोणाचेही मित्र नाही, आपण कोणाचेही दुश्मन नाही. फक्त महत्वाची गोष्ट भारताचं हित जिथं असेल त्या त्या अनुषंगानं आपण निर्णय घ्यावेत. आणि आज घडीला ट्रेड पॉईंट ऑफ व्ह्यूनं, व्यापाराच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आणि एकूणच स्ट्रॅटेजिक रिबॅलन्सिंग आणि अमेरिकेला स्ट्रॅटेजिक सिग्नलिंग देण्यासाठी अमेरिकेला एक प्रकारे स्ट्रॅटेजिक सिग्नलिंग देण्यासाठी रशिया, चीन यांच्यासोबतची ही जवळीक नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भारताला फायद्याची ठरू शकते. म्हणून ही सगळी बैठक आणि SCO मध्ये भारताचं बदलतं धोरण हे अत्यंत महत्वाची भूमिका येणाऱ्या काळामध्ये अदा करणार आहे.
निश्चितच सर, त्यामुळे तीन महाशक्ती एकत्र येण्यानं एक महत्वाची गोष्ट हायलाईट झाली, ती म्हणजे पाकिस्तान कुठेतरी एकाकी पडल्याचं चित्र. धन्यवाद, आपण NDTV मराठीवर आलात आणि या भेटीबद्दल सखोल असं विश्लेषण केलं त्याबद्दल आभार. दरम्यान पंतप्रधान मोदी यांनी दहशतवादावर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
एक्सलेंसी, भारत पिछले 4 दशकों से निर्मम आतंकवाद का दंश झेल रहा है। कितनी ही माता।